आषाढ अमावस्या हिला दीप अमावस्या असे देखील म्हणतात. या दिवशी दिव्यांची विशेष पूजा केली जाते. यंदा अमावस्या ही तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी उत्तर रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सुरू होऊन चोवीस जुलै रोजी रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी या अमावस्येची समाप्ती होईल. यामुळे दीप अमावस्या ही गुरुवार दिनांक चोवीस जुलैला साजरी केली जाईल. या दिवशी संध्याकाळच्या वेळेस घरातील सर्व दिवे स्वच्छ करून एका पाटावर त्यांची आरास मांडून तिळाच्या तेलाने किंवा तुपाने दिवे प्रज्वलित केले जातात. वर्षभर प्रकाश देणाऱ्या दिवांना कृतज्ञता व आराम देण्याचा हा दिवस असतो. या दिवशी या दिव्यांना कणकेच्या दिव्यांनी ओवाळले जाते. ही अमावस्या आपल्या पितरांना देखील समर्पित आहे. या दिवशी पितरांचीही विशेष पूजा केली जाते. या दिवशी संध्याकाळच्या वेळेत दिवे प्रज्वलित करून शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा या मंत्राचा जप करावा. असे यथासांग पूजा केल्याने घरात धनप्राप्ती होते. घरातील वाईट शक्तींचा नाश होतो व लक्ष्मी मातेच्या विशेष कृपेमुळे घरात सुखशांती लाभते.